उद्धव ठाकरे यांनी महायुतीवर हल्लाबोल केला. अमित शहा आणि मोदींची भीक आम्हाला नकोय, हक्काचं मागतोय, मला आणि पवार साहेबांना अमित शहा घरी बसवायला सांगतात असं त्यांनी म्हटलंय. दिल्लीतून घरी बसवायला सांगणाऱ्यांना जनता घरी बसवेल असा थेट हल्लाबोल उद्धव ठाकरे यांनी केलेला आहे. हे सरकार कोणत्याही परिस्थितीमध्ये उलथून टाकायचे असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलं. अजून विधानसभा निवडणूक बाकी आहे, उद्धव ठाकरे यांचं हे महत्त्वाचं वक्तव्य. निवडणुकीची आग पेटेल तेव्हा भिजायला वेळ लागेल, मीडियाच्या कॅमेऱ्यातून दिल्लीतील ठग पाहतील असं म्हणत त्यांनी महायुतीवर टोलेबाजी देखील केलेली आहे.
आज मी त्या दिल्लीवाल्यांना सांगतोय, मोदी आणि शहाना सांगतोय की तुमची भीक आम्हाला नकोय, आम्हाला आमच्या हक्काचं पाहिजे. आम्ही स्वाभिमानी आहोत, आम्ही शेतकरी आहोत, आम्ही कामगार आहोत, आम्ही शिवरायाचे मावळे आहोत. आमच्या मनगटामध्ये जोर आहे, आम्ही आमचा हक्काचा दाम आम्ही मागतोय. तुमची फुकटची जी गद्दारांची कमाई आम्हाला नकोय, त्याच्यातला एक पैसा सुद्धा माझ्या घरामध्ये येणार नाही. आज त्यांना जे वाटतं की मी म्हणजे कोणीतरी आहे, तुम्ही कमवायचा नाही. दररोज दिल्ली समोर शाह आणि मोदींसमोर भिकेचा कटोरा घेऊन उभं राहायला पाहिजे. ही वेळ कधी महाराष्ट्र येऊ देणार नाही. मिंदे म्हणजे महाराष्ट्र नाही, मिंदे म्हणजे महाराष्ट्र नाही आणि नाही ते गुलाब जॅकेटवाले म्हणजे महाराष्ट्र आहेत. महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्राची जनता ही माझ्या समोर बसलेली आहे. काय त्यांचं दुर्दैव असं आहे, एक दोन महिन्यापूर्वी पुण्यात येऊन गेले, थोड्या दिवसांनी माझा नेमका पुण्यातच कार्यक्रम ठोकला तिकडे. तिकडे मला म्हणाले होते औरंगजेब फॅन क्लबचे संस्थापक उद्धव ठाकरे. म्हटलं मी औरंगजेब फॅन क्लबचा संस्थापक असेन तर तुम्ही अमित शाह नाही, तुम्ही अब्दाली आहेत, अब्दाली आहात, अब्दाली, अहमद शाह अब्दाली.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.